महाराष्ट्रात सलग दुसऱ्या दिवशी नांदेड, परभणी, अमरावतीमध्ये गारपीट झाली. नांदेडमध्ये काही ठिकाणी संध्याकाळी गारांसह अवकाळी पाऊस पडला, तर परभणीतल्या पूर्णा तालुक्यात वादळी वाऱ्यासह गारपीट झाली. फार्म हाऊसवरचे पत्रे उडाल्यानं 4 महिला जखमी झाल्या आहेत, तर काही जनावरही जखमी झाली आहेत. तसंच पिकांचंही मोठं नुकसान झालंय. वसईजवळच्या पाणथळ क्षेत्रावर प्रस्तावित ग्रोथ सेंटरला स्थानिकांनी विरोध दर्शवलाय. हा प्रस्ताव बिल्डरच्या फायद्यासाठी असून पर्यावरणाला हानी पोहोचवणारा असल्याचा दावा स्थानिकांनी केलाय. विशेष म्हणजे हा परिसर 2014 पासून विकास क्षेत्रात समाविष्ट करण्यात आला आहे. चंद्रपूरमध्ये राजुरा तालुक्यातील भुरकुंडा इथं वीज मनोऱ्यांच्या उभारणीमुळे त्रासलेल्या शेतकऱ्यांसाठी आक्रमक होत शिवसेना आमदार बाळू धानोरकर यांनी वीज मनोरे उभारणाऱ्या कंपनीच्या कामगारांना थेट चोप दिला. हे काम करण्यासाठी हजारो हेक्टर उभ्या शेतजमिनीतून पीक तुडवत हे काम सुरू असून याला शेतकऱ्यांचा विरोध आहे. पगार थकल्याप्रकरणी पुण्यातील सिंहगड इन्स्टिट्यूटच्या प्राध्यापकांनी आज अखेर पोलिसात धाव घेतली. गेल्या 16 महिन्यांपासून पगार न दिल्यानं सिंहगड एज्युकेशन सोसायटीच्या संस्थाचालकांवर फसवणूक केल्याचा आरोप प्राध्यापकांनी केला आहे. मंत्रालयातल्या आत्महत्यांवर सरकारनं आता जाळीदार उपाय योजला. एखाद्या सर्कसमध्ये कसरत करताना उंचावरून पडून दुखापत होऊ नये म्हणून जाळी लावली जाते, तशा पद्धतीची जाळी मंत्रालयाच्या दुसऱ्या मजल्यावर लावण्याच्या कामाला सरकारनं सुरुवात केली आहे. त्यामुळे उंचावरून उडी मारून आत्महत्येचा प्रकार घडणार नाही असं सरकारचं म्हणणं आहे. मेट्रो मोनोपाठोपाठ आता मुंबईत रोपवे वाहतूक सुरू होणार आहे. सुरुवातीला शिवडी न्हावाशेवा अशी वाहतूक सुरू करण्यात येणार असून त्यानंतर या रोपवेचा उरणपर्यंत विस्तार करण्यात येईल. असेल हा रोपवे याची एक्सक्लुझिव्ह माहिती झी 24 तासकडे उपलब्ध झाली आहे. भविष्यात वांद्रे बीकेसी, कुर्ला, वाशी, बेलापूर अशा अनेक मार्गांवर रोपवे सुरू करण्याचा विचार आहे.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.